नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वटपौर्णिमेची व्रतकथा सांगणार आहे. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन सात जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे. यावर्षी दहा जूनला वटपौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथीची सुरुवात सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर ही पौर्णिमा तिथीची समाप्ती अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी असेल. तर आपल्याला वटपौर्णिमा ही दहा जूनला साजरी करायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण वटसावित्रीच्या कथेला सुरुवात करूया. पण त्या अगोदर एक विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही. यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. द्युमत सेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आई वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलात झोपडीत आली होती. ती आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा देखील केली. रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला, म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली.
तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. ती काही एक ऐकण्यास तयार नव्हती. मग यमराज म्हणाले की तू तीन वर माग, मी तुला तीन वर देतो, पण मी तुझा पती तुला परत देऊ शकत नाही. तेव्हा सावित्रीने अगदी डोके चालवून तीन वर मागितले. तर पहिल्या वरामध्ये ती म्हणाली की माझ्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे द्या. मग यमाने सासू सासऱ्यांना डोळे देखील दिले. त्यानंतर तिने दुसरे वरदान मागितले, तर ती म्हणाली की मला हरवलेले राज्य परत पुन्हा द्या. मग यमराजाने हरवलेले राज्य देखील तिला पुन्हा दिले. त्यानंतर सावित्रीने तिसरे वरदान मागितले, तर ती म्हटली की मला संतान प्राप्तीचे वर द्या. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तू म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.